नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी मुलांचे सर्व संकट, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी कोणती वस्तू मुलांवरून ओवाळून टाकावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. येत्या 16 ऑगस्टला पुत्रदा एकादशी आहे आणि या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी, मग मुलाला अभ्यासामध्ये देखील यश मिळावे, तसेच नोकरीमध्ये देखील यश मिळावे, पण काही केल्या शक्य होत नाही. मुले अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, मुले चिडचिड करतात किंवा उगाच रागवत असतात. अनेक प्रश्न मुलांच्या बाबतीत उभे असतात. मुलगा असेल किंवा मुलगी असेल पण अशा वेळेस आई वडिलांना काय करावे आणि काय नाही हे देखील कळत नाही. तर आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपल्याला आपल्या मुलांबाबत ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतील. तर कोणते उपाय करावेत हे जाणून घेऊया. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता आपल्याला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांची पूजा करा किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीची देखील तुम्ही पूजा सेवा केली तरी पण चालेल. आपण एक चौरंग मांडायचा आहे किंवा एक पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र टाकायचं आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. मग बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तिला आपण अभिषेक करायचा आहे. प्रथम आपण शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तुमच्या घरामधील मुलं जर ही सेवा करायला तयार असतील तर मुलांना देखील तुम्ही ही सेवा करायला सांगा. अभिषेक करून झाल्यानंतर भगवान विष्णूंना तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपण विष्णूंना चंदन अर्पण करायचं आहे. चंदन हे त्यांना अतिप्रिय आहे. तसेच हळद देखील आपण अर्पण करावी. भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहेत, मग पिवळ्या रंगाच्या वस्तू विष्णूंना अतिप्रिय आहे. मग पिवळी फुले असतील, पिवळी फळे असतील तर ते देखील आपण विष्णूंना अर्पण करायचं आहे. तसेच तुळशीपत्राशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. आपण एक तुळशीपत्र देखील विष्णूंना अर्पण करायचं आहे. पुत्रदा एकादशीचे व्रत भगवान विष्णूंसाठी ठेवले जाते. द्वापार युगात त्यांनी श्रीकृष्णाचा अवतार घेतला. पुत्रदा एकादशीला पूजा करताना संत गोपाल मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने निपुत्रिक जोडप्यांच्या मनोकामना देखील पूर्ण होऊ शकतात. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देम्यतन कृष्ण त्वामह शरणगत. आपल्याला या मंत्राचा जप जास्तीत जास्त वेळा करायचा आहे. अगदी 108 वेळा देखील तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. यामुळे ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांना संतान प्राप्ती होते. तसेच ज्यांना मुलाबाबत काही अडचणी अडथळे संकटे आहेत ते देखील दूर होतात. या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. केळीचे झाड हे भगवान विष्णूंना प्रिय आहे. आता आपण केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना आपण थोडं शुद्ध जल हे घेऊन जायचे आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदी टाकायची आहे. हळदी भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. प्रथम आपल्याला केळीच्या झाडाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच केळीच्या झाडाला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करावं. केळीच्या झाडाच्या तुम्ही 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. केळीच्या झाडाकडे आपण प्रार्थना करायची आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण केळीच्या झाडाकडे सांगायची आहे. संतान प्राप्ती होत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, ज्या काही अडचणी अडथळे आहेत ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण केळीच्या झाडाजवळ सांगावे, त्या नक्कीच पूर्ण होतात. अगदी तुम्ही प्रत्येक एकादशीला हा उपाय केला तरी पण चालेल. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच एकादशीच्या दिवशी केळीचे झाड लावणे देखील खूपच शुभ मानले जाते. मग तुम्ही मंदिरामध्ये किंवा एखाद्या रिकाम्या ठिकाणी देखील केळीचं झाड लावू शकता. जसं जसं केळीचं झाड वाढत जातं तसं तशी आपली प्रगती देखील होत असते असे म्हणतात. विशेषतः ज्यांना नोकरी व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असेल तर त्यांनी केळीच्या झाडाची पूजा ही अवश्य केली पाहिजे. आता आपल्याला या दिवशी मुलांवरून एक वस्तू देखील ओवाळून टाकायची आहे. तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. मुलांना पाटावर बसवायचा आहे, त्यांना पूर्वेकडून तोंड करून बसवायला सांगावे. दक्षिणेकडे तोंड चुकूनही करायचे नाही. आता आपल्याला तुरटी घ्यायची आहे. तुरटी ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते हे तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. आपल्याला तुरटीचे अगदी 2 किंवा 3 तुकडे घेतले तरी पण चालेल. आता ही तुरटी आपल्याला आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरून घ्यायची आहे. आपण जेव्हा उतरवत असतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या मुलावर जर कोणतीही इडापिडा नजरबाधा त्याला झालेली असेल तर ती दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, अभ्यासामध्ये नोकरीमध्ये त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू दे असं आपण म्हणायचं आहे. तसेच माझ्या मुलावरती कोणतेही संकट विघ्न येऊ नये यासाठी प्रार्थना करायची आहे. आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय केल्यावर सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. माझ्या मुलाला कोणतीही नजरबाधा इडापिडा त्याच्या मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होणार आहे. आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घरातील मुख्य दरवाजा तसेच खिडकी सर्व काही आपल्याला उघडं ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपण हा उपाय करायचा आहे. आता आपण हा उपाय करून झाल्यानंतर ही जी काही तुरटी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. मग तुम्ही बेसिनमध्ये टाकली तरी पण चालेल किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या टाकीमध्ये देखील ही तुरटी टाकू शकता. फक्त आपल्याला ही तुरटी दुसरीकडे कुठेही न टाकता पाण्यामध्येच टाकायची आहे.
तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायांबद्दल देखील आपण कुणालाही सांगायचे नाही. भरपूर वेळा शेजारची व्यक्ती असते किंवा नातेवाईक असतात, आपण कुणाला तरी सांगत असतो, पण आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय करत असतो तो उपाय देखील फलदायी ठरत नाही. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची काळजी घेणे देखील अत्यंत गरजेचं आहे आणि मनापासून श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय करून झाल्यानंतर परत तुम्ही भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलावरील सर्व संकटे विघ्ने दूर होऊ दे, त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू दे अशी आपण मनोकामना करावी. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.